साताऱ्यातील धोम धरणाच्या उजव्या कालव्याला भगदाड पडले. अचानक कालवा फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेले. हे पाणी ओढ्यातून वाहून गेल्यानं शेतीचं नुकसान टळलंय. मात्र या पाण्यात ऊसतोड कामगारांचे संसार उपयोगी साहित्य वाहून गेलंय. पुण्याच्या मावळमधील पवना धरणग्रस्तांच्या मागण्यांसाठी दहा फेब्रुवारीला धरणाचं पाणी बंद केलं जाणार आहे. धरणासाठी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी हस्तांतरित केल्या होत्या. त्यातील काही शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही. त्यासाठी आंदोलनही करण्यात आली. मात्र प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे आता पाणी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासनानं मदत जाहीर केली आहे. नोव्हेंबरमध्ये आलेल्या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. सुमारे तीनशे तेहतीस कोटींची मदत जाहीर करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातील दोन लाखांपेक्षा जास्त बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी एकशे पंधरा कोटींचा निधी वितरित करण्यात येणार आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे नुकसान भरपाईची मदत तात्काळ बँक खात्यात जमा करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. सोलापूरच्या मंगळवेढा तालुक्यातील गावकऱ्यांनी पाण्यासाठी मतदानावर बहिष्काराचा इशारा दिला होता. त्याची दखल घेत आमदार समाधान आवताडे यांनी तातडीनं शेतकरी आणि अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. म्हैसाळ योजनेतील पाण्याच्या नियोजनासंदर्भात अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. तालुक्यातील एकोणीस कायम दुष्काळी गावातील गावकरी सध्या आक्रमक झाले.
प्रापण सूची मंजूर होईल आणि लगेच.